मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरता येत नसेल, तुमच्याकडून तुम्हाला वाटतंय की फॉर्म भरताना चूक होऊन जाईल, तर तुम्ही आता अंगणवाडी मार्फत ऑफलाईन पद्धतीने तुमचा माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेऊ शकता. आणि याबाबत या योजनेच्या पहिल्या जी आर मध्ये पण माहिती दिलेली आहे आणि आता आलेल्या नवीन जी आर मध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे की तुम्हाला जर का स्वतः ॲपद्वारे मोबाईल मधून फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडीमधून अंगणवाडी सेविकेकडून मोफत हा फॉर्म भरून घेऊ शकता. तर हा फॉर्म तुम्ही अंगणवाडी मार्फत ऑफलाईन पद्धतीने कसा भरायचा याची ए टू झेड माहिती देणार आहे. तसेच हा फॉर्म तुम्हाला कुठे मिळेल, हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने पेनाने भरायचा आहे, याच्यासोबत कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहेत आणि हा फॉर्म कुठे जमा करायचा आहे, अशी ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच नवनवीन अपडेटचे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही आता अंगणवाडी मार्फत अंगणवाडी सेविकेकडून कोणतेही पैसे न देता ऑफलाईन पद्धतीने या योजनेचा फॉर्म भरून घेऊ शकता. तर हा फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे हा अर्ज पाहिजे आहे, तर येथे देण्यात आलेला आहे. बाजूला तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. तर हा अर्ज, त्यानंतर या अर्जासोबत हमीपत्र आहे जे या अर्जासोबत ऑफलाईन पद्धतीने जमा करायचं आहे. बाजूला पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, अर्जदाराचे हमीपत्र. तर हे दोघी फॉर्म तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर आता हे दोघी फॉर्म तुम्हाला कुठे मिळतील, तर डिस्क्रिप्शन मध्ये या दोघी फॉर्मची मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन हे फॉर्म डाउनलोड करून घ्या. त्यानंतर यांची तुम्ही आता प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढल्यानंतर आता हे फॉर्म तुम्ही पेनाने कशा पद्धतीने भरायचे ते आपण पाहूया.
तर आता हा फॉर्म तुम्ही पेनाने कशा पद्धतीने भरायचा ही माहिती पाहूया. तर येथे महिलेचं संपूर्ण नाव जे आधार कार्डवरती असेल, स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायचं नाही आहे, लक्षात ठेवा. आणि लग्न झालेली महिला असेल, विवाहित महिला असेल आणि तिच्या मागे तिच्या पतीचं नाव नसेल तर त्यांनी आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचे लग्नानंतरचे नाव टाकायचं आहे. येथे आता जन्मदिनांक म्हणजे जन्मतारीख टाकायची आहे, जन्मदिनांक, महिना आणि वर्ष. त्याचबरोबर येथे आता तारीख टाकायची आहे. त्यानंतर या कॉलममध्ये महिना टाकायचा आहे आणि येथे वर्ष तुम्हाला टाकायचं आहे. येथे आता अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुमचा पत्ता, येथे तुमचा पत्ता टाकायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पूर्ण पत्ता टाकायचा आहे. जन्माचे ठिकाण, आता येथे जन्माचे ठिकाण म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या गावात झालेला आहे त्या गावाचा जो जिल्हा असेल तो जिल्हा टाकायचा आहे, ते गाव टाकायचं आहे. येथे तुम्ही तालुकासुद्धा टाकू शकता, गाव शहर येथे, आणि ग्रामपंचायतमध्ये तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. येथे येथे पिनकोड तुमचा टाकायचा आहे, त्या गावाचा पिनकोड काय आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर येथे सर्व माहिती चुकू द्यायची नाही आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत तुम्ही याआधी कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, जर घेतला असेल तर ते होय करायचं आहे. आणि किती लाभ मिळतो तुम्हाला, पंधराशेपेक्षा तो लाभ जास्त नसावा, तर येथे हजार पाचशे तर त्या पद्धतीने टाकायचा आहे. जर लाभ घेतलेला नसेल, लाभ मिळतच नसेल तर ते नाहीवरती टिकमार्क करायची आहे. आता तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात आणि निराधार आहात. तसेच अविवाहित महिला सुद्धा अर्ज करू शकते. त्यामुळे येथे जो सहावा ऑप्शन राहणार आहे तर तो मी जो खाली पी डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ फॉर्म दिलेला आहे तिथे तुम्हाला अविवाहित हा ऑप्शनसुद्धा मिळून जाणार आहे. तर येथे आता वैवाहिक स्थिती तुमची काय आहे, तर ती वैवाहिक स्थिती जसं की विवाहित आहात तर विवाहित येथे लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील येथे काहीच टाकायचं नाही आहे. आता बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही आहे. मराठीत लिहित असाल मराठीत, त्यानंतर इंग्रजीमध्ये लिहित असाल इंग्रजीमध्ये. हा फॉर्म तुम्ही दोघी भाषांमध्ये लिहू शकता. तुम्हाला वाटत असेल इंग्रजीत भरायचा आहे इंग्रजीत भरा, तुम्हाला वाटत असेल मराठीत भरायचा आहे मराठीतसुद्धा भरू शकता. त्यानंतर बँक खाते क्रमांक येथे अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि I F S C I code. बँकेची माहिती चुकू द्यायची नाही, म्हणजे कोणतीच माहिती चुकू द्यायची नाही, परंतु बँकेची माहिती जर चुकली तर तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला इथे अडथळा येणार आहे. आता इथे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, तर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का, तर असेल तर येथे होय करायचं आहे, तुम्हाला होयच करायचं आहे. आणि बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही ते मोबाईलमधून घरबसल्या कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वरती आय बटनमध्ये तो व्हिडिओ देऊन देऊ. तुम्ही घरबसल्या मोबाईलमधून चेक करू शकता की आधार कार्ड क्रमांकाला कोणते बँक खाते लिंक आहे. जर लिंक नसेल तर बँकेत जाऊन डी बी टीचा फॉर्म भरून तुम्ही येथे आधार कार्डला बँक खाते लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार येथे तुम्ही सामान्य महिला निवडायचा आहे आणि येथे अर्ज करण्यासाठी अर्जासोबत जोडायची कागदपत्रे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तसेच येथे आता टीप दिलेली आहे, अर्जदाराने सदर अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा, याबाबतची माहिती पण आपण पुढे पाहूया. त्यानंतर आता हमीपत्र कसं भरायचं तर ते पाहून घेऊया. तर आता हमीपत्र भरताना येथे सर्व ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला टिकमार्क करायची आहे. सर्व ठिकाणी टिकमार्क केल्यानंतर ही माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे आणि ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेमध्ये एका व्हिडिओत सांगितलेली आहे. टर्म्स अँड कंडिशन आहेत या, तर ही माहिती तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर खाली आता स्थळ दिलेलं आहे, येथे तुमच्या गावाचं नाव टाका, दिनांक ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहात त्याची तारीख टाका, अर्जदाराची सही येथे तुम्ही आधी नाव लिहायचं आहे, त्याच्यावरती तुम्ही सही करायची आहे आणि अर्ज अंगणवाडीमध्ये जमा केल्यानंतर त्यांनी फॉर्म भरल्यानंतर ही पावती तुम्हाला देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हा लेखी फॉर्म आणि हमीपत्र तुम्हाला भरायचा आहे. आता ह्या फॉर्मसोबत कोणतं कागदपत्र जोडायचं आणि हा फॉर्म कसा जमा करायचा ती माहिती पाहूया.
तर आपला आता लेखी फॉर्म भरून झालेला आहे, आपण अर्ज पण भरलेला आहे, हमीपत्र पण भरलेलं आहे. आता या फॉर्म सोबत तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहेत तर ते पाहून घेऊया. तर ह्या सर्व कागदपत्रांचं तुम्हाला झेरॉक्स जोडायचं आहे, लक्षात ठेवा. आणि आवश्यक असलेले कागदपत्र कोणतं जोडायचं आहे ते तुम्ही बाजूला स्क्रीनवरती पाहू शकता. तर अंगणवाडीमध्ये फॉर्म भर जमा करण्यासाठी हे कागदपत्र तुम्हाला जोडायचं आहे. सर्वात आधी जे सर्वांसाठी कंपल्सरी आहे आधार कार्ड, एक नंबरला आहे आधार कार्ड, त्यानंतर दोन नंबरला आहे रेशन कार्ड, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड. आणि जर का तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला येथे अडीच लाखापेक्षा कमीचा उत्पन्न दाखला जोडावा लागेल, लक्षात ठेवा. जर केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड नसेल तर पांढरे रेशन कार्ड असेल तर अडीच लाखापेक्षा कमीचा येथे उत्पन्न दाखला तुम्हाला जोडावा लागेल. त्यानंतर आधार कार्ड झालं, रेशन कार्ड झालं, आता बँक पासबुक राष्ट्रीयकृत बँकेचं किंवा पोस्ट ऑफिसचं पण तुमचं बँक खातं असेल तर ते सुद्धा तुम्ही जोडू शकता. आणि येथे जॉईंट अकाउंट चालणार नाही, लक्षात ठेवा, पती पत्नीचं जॉईंट अकाउंट चालणार नाही. येथे डीबीटी द्वारे आधार कार्डद्वारे पैसे जमा होण्यासाठी प्रॉब्लेम येत असतो, लक्षात ठेवा. त्यानंतर चार नंबरला आहे अधिवास प्रमाणपत्र, त्यालाच म्हणतो आपण डोमासाईल सर्टिफिकेट. तर जर का ते नसेल तर तुम्ही येथे शाळा सोडल्याचा दाखला किंवा ते नसेल तर मतदान कार्ड किंवा हे नसेल तर जन्म दाखला, या चारही कागदपत्रांपैकी चार नंबरचे कागदपत्र सांगतोय मी, या चारही कागदपत्रांपैकी कोणतंही एक तुम्हाला जोडायचं आहे. आणि हे सर्व पंधरा वर्षापूर्वीचे, पंधरा वर्ष जुनं, पंधरा वर्षापूर्वीचे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, चार नंबरचं लक्षात ठेवा. त्यानंतर आता हे सर्व कॉमन कागदपत्रे झाली, परंतु आता एखादी परराष्ट्रीय महिला असेल, म्हणजे अशी महिला की जिचा जन्म महाराष्ट्राबाहेर झालेला आहे परंतु तिचं लग्न एका महाराष्ट्रातील मुलासोबत झालेलं आहे, तर अशा महिलेला फॉर्म भरण्यासाठी एक डॉक्युमेंट एक्स्ट्राचं द्यायचं आहे, ते म्हणजे तिच्या पतीचा जन्म दाखला, जर तो नसेल तर पतीचा शाळा सोडल्याचा दाखला, जर तो नसेल तर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, या तिघांपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट त्या महिलाला द्यायचा आहे. म्हणजेच जी महिला परराष्ट्राची असेल, महाराष्ट्राबाहेरील असेल, तिचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल तर अशा महिलेला पाच डॉक्युमेंट जोडायचे आहेत. आणि जे ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्रात झाला असेल अशा महिलांना फक्त चार डॉक्युमेंट जोडायचे आहेत, जे तुम्ही बाजूला पाहू शकता. तर आता तुमच्या पात्रतेनुसार बाजूला दिलेले सर्व डॉक्युमेंटचे झेरॉक्स तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि हे झेरॉक्स तुम्हाला या फॉर्म सोबत जोडायचा आहे. आता हा फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे अंगणवाडीमध्ये जमा करायचा आहे, परंतु त्यापूर्वी अंगणवाडी सेविकेला विचारून घ्यायचं आहे की हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरत आहात का, कारण आमच्या गावामध्ये हा फॉर्म भरणं सुरू झालेला आहे, परंतु तुमच्या गावामध्ये फॉर्म भरणं सुरू झालं की नाही याची एकदा खात्री करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः सांगितलेलं आहे, तसेच जी आर मध्ये पण माहिती दिलेली आहे की तुम्ही जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर निशुल्क पद्धतीने तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे हा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म जमा करू शकता आणि तुम्हाला येथे पैसे सुद्धा लागणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि हा फॉर्म अंगणवाडी सेविका कसा भरणार आहे, तर हा फॉर्म लिखित फॉर्म तुमच्याकडून तुमची माहिती घेतली जात आहे आणि अंगणवाडी सेविका नारी शक्ती या ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म भरेल आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर येथे खाली दिलेल्या सूचनेनुसार तुम्हाला एस एम एस द्वारे कळवण्यात येईल की तुमचा ऑनलाईन फॉर्म भरला गेला. आणि आता तुम्ही म्हणाल तर हा ऑफलाईन फॉर्म आहे तर ऑनलाईन कशाला, हा फॉर्म तुमच्याकडून ऑफलाईन घेतला जाते कारण तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरता येत नाही. तर अंगणवाडी सेविका हा फॉर्म न चुकता व्यवस्थितरित्या ऑफलाईन पद्धत ऑनलाईन पद्धतीने भरणार आहे आणि याची पोचपावती तुम्हाला दिली जाणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविकेमार्फत ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना हा फॉर्म भरता येत नसेल तर ते सुद्धा अशा पद्धतीने हा फॉर्म भरू शकतील. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा, उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू, कारण खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत आणि आमची टीम तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी येथे उभी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.